Tilaknagar Bal Vidya Mandir, Standard First, Subject Mathematics, Topic Introduction and Writing of 81 to 90. नमस्कार मुलांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये 71 to 80 या अंकांचे लेखन व ओळख करून घेतले. आज आपण शिकणार आहोत Introduction and Writing of 81 to 90. Now take your maths book, page number 56. बघा मुलांनो, let's understand म्हणजे समजून घेऊ. तर इथे टेन्सचे किती बंडल्स आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 8 tens, loose काढा वन आहेत म्हणून 1 unit. 8 tens, 1 unit म्हणजे किती? 81. Next, 8 tens, 2 units, 82. 8 tens, 3 units, 83. 8 tens, 4 units, 84. 8 tens, 5 units, 85. 8 tens, 6 units, 86. 8 tens, 7 units, 87. 8 tens, 8 units, 88. 8 tens, 9 units, 89. आता इथे टेन्सचे किती बंडल्स आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 म्हणजेच 9 टेन्स. लूज काढा काही नाही, शून्य. मग 9 टेन्स मीन्स 90. 90चं स्पेलिंग आहे NINETY, 90, 90. खाली सूचना आहे, तोरण of consecutive numbers. Write correct numbers in the blank space. क्रमवार संख्यांचे तोरण आणि रिकाम्या जागी योग्य त्या संख्या लिहा. इथे मध्ये फक्त दोन 85 आणि 90 लिहून दिलेलं आहे. मग स्टार्ट कोणत्या नंबरपासून करायची आहे आपल्याला इथे? तर 81. Write there 81, 82, 83, 84, 85, 85 नंतर after 86, 87, 88, 89, 90, 90. मुलांनो, हे क्रमवार संख्यांचं तोरण पुस्तकामध्ये तुम्ही पूर्ण करा आणि 81 to 90 numbers आणि स्पेलिंग याचा सराव वहीमध्ये करा. धन्यवाद.